आणि आता बऱ्यापैकी पोरींच्या आयुष्याचं वाटोळ पोरींच्या आईनंच केले. तुम्ही काही म्हणा मला आता, ए मला आई आहे, मला बहीण आहे, मला बाप आहे, मला सगळी नाते आहेत रे. पण कीर्तनाला आलेली एक वाक्य सांगतो आज, तुम्ही मला जाताना परत बोलू अगर बोलू नका, पण एक वाक्य अगदी जबाबदारीने सांगतो. ज्या दिवशी पोरगी दिली ना त्या दिवसापासून पोरीच्या संसारात लक्ष काढून टाका. सुखानं संसार करू दे त्या लेकीला रे. तुम्ही तसे नाही करत, तुम्ही लगेच फोन करता, गुड्डी काय करते का गुड्डी, जाळ झाला तिच्या प्रपंचाचा. तिला झोपी बी देत नाही, जीव बी देत नाही, तिला काम बी करू देत नाही. काय करते का गुड्डी? ती म्हणते आई आत्ताच उठली बघ, रातची भांडी घासते, लगेच ठेवणार. पुन्हा पंधरा मिनिटांना गुड्डी काय करते का गुड्डी? गुड्डी म्हणले आई भांडी घासली बघ, आता आंघोळीला निघाली, लगेच कट करणार. आंघोळ करून आली की पंधरा मिनिटांनी फोन, गुड्डी काय करते ग? आई नाश्ता करते, सगळ्याला नाश्ता देते, पुन्हा ठेवणार. गुड्डी काय करते ग? आई स्वयंपाकाला लागली, पुन्हा जात ठेवणार. पुन्हा अर्ध्या तासानं गुड्डी काय करते ग? आई जेवाय वाढते, पुन्हा कट करणार. गुड्डी काय करते ग? आई जेवाय वाढलेल्यांची सगळ्यांची भांडी धुते, पुन्हा कट करणार. गुड्डी काय करते ग? आई धुनी भांडी, ए आई आता धुणं धुते ग, पुन्हा कट करणार. आ गुड्डी काय करते ग? आई कपडे सुकत टाकते, पुन्हा अर्ध्या तासानं फोन करते, गुड्डी काय करते ग? आई सुकलेल्या कपड्यांच्या घड्या घालते. मग तेवढ्यात आई इकडनं म्हणते सासू काय? पुरीच्या मनात काहीच पाप नव्हतं, मनापासून काम करत होती ती, लई भारी लेकरू तिथं गेल्यावर राहत होतं. पण आठच दिवसात तिला उतारा असा असा इकडनं मिळाला की एका मिनिटात पुरीच्या मनात पाप आलं रे. म्हणून आयानो याद राखा, उद्यापासून जर पोरींच्या परपंचात लक्ष जर घातलं, पूर्वी मोबाईल नव्हता, आई वाट बघत होती माझी पोर येणार म्हणून आई विशीवर आली आणि नेमकी पोरगी दिसायला लागली. आली ग आली, माझं पोर आलं, आलं ग आलं, माझं पोर आलं. आईचं डोळे भरून आले. नांदून आलेली पोरगी कुणाला पाहणार आहे? आईलाच ना. कुणी किती माणसं भेटू दे, किती मोठा माणूस भेटू दे रे माहेरात, तिला मजा नाही वाटत आई दिसत नाही, बाप दिसत नाही तोपर्यंत. तिला पाहिलं माझी आई दिसली मला. नांदायला गेलेल्या पोरीच्या डोळ्यात पट दिसना पाणी आलं आणि रडायला लागलं लेकरू रे. ए आणि तेवढ्या वेळात पोरगी पड्याला ना आई आड्याला मधून नाथ बाबाच मुड आलं खाली. राम नाम राम नाम. ए काय वाटलं असेल आईला? पडेल पोरून आड्याला आई लई रडली. बाबा कुणाच्या घासाच्या आडवं नाही गेला बाबा, बाबा गावात कुणाला वाईट वाटायला असं बोलला नाही बाबा. आणि आज माझ्या पुरीच्या, आज माझी पोरगी पहिल्यांदा नांदून येत होती बाबा, आणि तिच्या आडवं तुमचं प्रेत जावं बाबा, बाबा तिच्या आडवं तुमचं प्रेत जावं बाबा.
बाबा लई वाईट झालं बाबा, आता माझ्या पोरीचं नाणं नाही लागायचं बाबा, बाबा आता माझ्या पोरीचं नाणं नाही लागायचं बाबा. गावातल्या कोण्या बी माणसाचं प्रेत आडवं गेलं असतं तरी आईला वाईट वाटलं नसतं बाबा. गावातला कुठला बी बुवा आडव गेला असता आडवा तरी मला वाईट वाटलं नसतं बाबा. आजचा कीर्तनकार जरी तुम्ही काय घालवाय बसलाय काय म्हणताय बाबा, पण तुमच्यासारख्या साधून सज्जन महात्म्याचं प्रेत माझ्या लेकीच्या आडवं गेलं बाबा. आता माझ्या पोरीच्या प्रपंचाचं वाटोळं झालं बाबा. लई रडली आहे गुडघं टेकून, लई रडली. मेल्यानंतर सुद्धा ज्या कानाला ऐकायला येतं ना रे त्याला साधूच आणि संताचं कान म्हणतात. आणि जिवंतपणे ज्या कानासनी ऐकून न ऐकल्यासारखं करत्यात त्याला माणसाचं कान म्हणतात.